राजकीय घडामोडी. राजकीय घडामोडी. पंतप्रधान कार्यालयाच्या नावात बदल. पंतप्रधान कार्यालयाच्या नावात बदल. माहिती कोणाला? काय नाव झालं? सेवातीर्थ. पंतप्रधान कार्यालयाच्या नावात बदल, त्याचं नवीन नाव झालंय सेवातीर्थ. बिहारच्या आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या. बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस, ते काही महत्वाचं नाही आपल्याला, फक्त बिहारचा मुख्यमंत्री कोण आहे तेवढं लक्षात ठेवा. कोण? नितीश कुमार. बिहार मुख्यमंत्री नितीश कुमार, दहाव्यांदा, ते बी महत्वाचं आहे, दहाव्यांदा असं लिहून घ्या. सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती ते. मग एक असा प्रश्न बनू शकतो की देशात सर्वाधिक वेळा शपथ घेणारे मुख्यमंत्री कोण? कोण? नितीश कुमार. देशात सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे, बरोबर का? कोण? नितीश कुमार. आणि देशात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती लिहा. देशात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती पवन कुमार चामलिंग, सिक्कीम. चोवीस वर्ष राहिले ते डायरेक्ट, चोवीस वर्ष मुख्यमंत्री पवन कुमार चामलिंग. हे देशाचं झालं. मग आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक वेळा शपथ घेणारे व्यक्ती, महाराष्ट्रात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक वेळा शपथ घेणारे व्यक्ती माहिती आहे? शरद पवार. ते उपमुख्यमंत्री होते. प्रश्न त्यांच्यावर डन आहे बरं का, पण अजित पवार यांच्यावर प्रश्न डन आहे, है की नाही? उपमुख्यमंत्री म्हणून किती वेळा आले हा, तर ते लक्षात ठेवायचंय तुम्हाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक वेळा शपथ घेणारे व्यक्ती शरद पवार, चार वेळा. शरद पवार चार वेळा त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. झालं. आता पुढे महाराष्ट्राचे सर्वाधिक काला कालखंड महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती वसंतराव नाईक. हा प्रश्न आला होता यावर्षी एम पी एस एल, मी तुम्हाला प्रश्नपत्रिका टाकली होती ती. महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती वसंतराव नाईक, अकरा वर्ष अठ्याहत्तर दिवस. राष्ट्रीय आणीबाणी कलम, राष्ट्रीय आणीबाणी कलम तीनशे बावन्न, कोणी दोनशे सहा म्हणतंय, कोणी तीनशे सहा म्हणतंय, दोनशे सॉरी तीनशे बावन्न, तीनशे छप्पन राष्ट्रप राष्ट्रपती राज्यवट आणि तीनशे साठ आर्थिक आणीबाणी. आता ही राष्ट्रीय आणीबाणी, या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाले. आता पहिल्यांदा आणीबाणी केव्हा लागली होती? पंच्याहत्तर. शाबास, लिहा. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला पहिली आणीबाणी लागली होती. कोणी लावली होती? शाबास, पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ती आणीबाणी लावली होती. हे पुऱ्या गावाला माहिती आहे, बरोबर आहे ना? त्याच्यानंतर त्यांचं सरकार पडलं होतं. हा, पण ज्यांनी जेव्हा आणीबाणी लावली तेव्हा राष्ट्रपती कोण होते? लिहा, राष्ट्रपती कोण होते? फखरुद्दीन अली अहमद. फखरुद्दीन अली अहमद हे राष्ट्रपती होते तेव्हा. हम्म फखरुद्दीन अली अहमद. दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहे आता? शाबास. ते तिथली पण आता विधानसभेची निवडणूक झाली, रेखा गुप्ता आहे तिथल्या मुख्यमंत्री आहे, है ना? एक देश एक निवडणूक, एक देश एक निवडणूक यासाठी एक समिती नेमली आहे. त्या समितीचं नाव आहे रामनाथ कोविंद समिती, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद समिती.
लोकपाल माहिती आहे? लोकपाल लिहा. सध्याचे लोकपाल न्यायमूर्ती अजय खानविलकर. हे दुसरे, पहिले कोण होतं? पिनाकी चंद्र घोष. सध्याचे लोकपाल लोकपाल न्यायमूर्ती अजय खानविलकर. लोकपाल दिन केव्हा राहतो? सोळा जानेवारी. लोकपाल दिन, लोकपाल दिन इकडे पहा, जर लिहिता नाही आलं तर इकडे पहा. लोकपाल दिन, लोकपाल दिन सोळा जानेवारी. पहिले लोकपाल होते आपले पिनाकी चंद्र घोष आणि दुसरे न्यायमूर्ती अजय खानविलकर. आता ह्या नवीन लोकपाल, सॉरी, लोकपालचं नवीन ब्रीद वाक्य झालंय, तिथं लिहा लोकपालचे ब्रीद वाक्य. नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघडा करा, उघड करा. नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघड करा. भारतातील जनगणना दोन हजार सव्वीस सत्तावीस. भारत जनगणना दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस. तिथे लिहि मग पहिली जनगणना अठराशे बहात्तर. पहिली जनगणना, पहिली जनगणना अठराशे बहात्तर. जनगणनाचं आयोजन कोण करतं? लिहा, जनगणनेचं आयोजन, जनगणना कोण घेतं? केंद्रीय गृह मंत्रालय. जनगणनेचं आयोजन कोण करतं? केंद्रीय गृह मंत्रालय. जनगणना आयोजन केंद्रीय गृह मंत्रालय. आता जी जनगणना होणार आहे ती पहिली डिजिटल जनगणना होणार आहे, डिजिटल. आणि स्वातंत्र्यानंतर प्रथमच जातीनिहाय जनगणना होणार आहे. जातीनिहाय जनगणना कशी होणार आहे? जातीनिहाय होणार आहे. पहिले जातीनिहाय नाही व्हायची. दोन टप्पे होणार आहे. आता हे महत्वाचं लिहा रे, या जनगणनेचे आहे ना दोन टप्पे होणार आहे. जनगणना मोजण्यासाठी दोन टप्पे. टप्पे किती? तर दोन. पहिला ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून चालू होणार आहे. पहिला टप्पा केव्हा चालू होणार आहे? ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून.
दोन टप्पे होणार आहे ना, तर पहिला टप्पा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून, दुसरा एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून, एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून. या जनगणनेवर प्रश्न येईल बरं का. जनगणना दोन हजार सव्वीस सत्तावीस किती टप्प्यामध्ये होणार आहे? हा, दोन टप्प्यामध्ये. पहिला ऑक्टोबर दोन हजार सव्वीस मध्ये आणि दुसरा एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून, म्हणजे पुढच्या वर्षी. ही स्वातंत्र्यानंतरची कितवी जनगणना राहील? लिहा, स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना, स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना. जात जनगणना करणारे देशातील पहिले राज्य. जात जनगणना करणारे देशातील पहिले राज्य. जात जनगणना करणारे देशातील पहिले राज्य बिहार. आणि जनगणना आयुक्त कोण आहे? जनगणना आयुक्त, जनगणना आयुक्त मृत्युंजय कुमार नारायण. त्यांचं नाव आहे मृत्युंजय कुमार नारायण. इथं लिहून देतो, मृत्युंजय कुमार नारायण हे आपले जनगणना आयुक्त असणार आहेत. मृत्युंजय कुमार नारायण, मृत्युंजय कुमार नारायण. जीएसटी सुधारणा दोन हजार पंचवीस, G S T good and service tax माहिती ना केव्हा झाला होता रे? हा, लिही तिथे एक जुलै दोन हजार सतराला. तेव्हा किती स्लॅब होते? जीएसटी चे स्लॅब किती होते? पाच, शून्य, लिहि रे, शून्य टक्के, पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस स्लॅब. म्हणजे वस्तू आहे ना वेगवेगळ्या स्लॅब मध्ये डिवाइड झालेल्या होत्या. एक जुलै दोन हजार सतराला जेव्हा जीएसटी चालू झाला तेव्हा झिरो टक्के, पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस, बरोबर आहे ना? म्हणजे प्रत्येक वस्तूवर असा स्लॅब ठरवलेला होता. शैक्षणिक वस्तू असेल तर त्याच्यावर टॅक्स लागणार नाही. काही राशीन अं, फॉर एक्झाम्पल आपल्या रोजमर्राच्या ज्या काही वस्तू आहे तिच्यावर पाच टक्के, एसी वगैरे असतील तर अठ्ठावीस टक्के डायरेक्ट. एसी का कोणती वस्तू आहे? चैनीची वस्तू आहे, तिच्याशिवाय जगू शकता ना आपण? जगू शकता की नाही? अशा वस्तू ज्याच्याशिवाय आपण जगू शकतो अशा वस्तूंना चैनीच्या वस्तू असे म्हणतात. फोर व्हीलर चैनची वस्तू, चैनीची वस्तू, चैनीची म्हणजे काय? ऐशो आरामची, ऐशो आरामची गरज नाही पण घेतली. आता घरात दोन ऑलरेडी फोर व्हीलर आहे तरी बी तिसरी घेतली, गरज आहे का? नाही. चैनीची वस्तू मग भर अठ्ठावीस टक्के, बरोबर आहे का? त्याच्यानंतर अठरा टक्के, बारा टक्के, शेंगदाण्यांवर पाच टक्के, हे सगळ्यांना लागतं ना. मग गोरगरीब लोकांना कमी टक्के, श्रीमंतांना जास्त टक्के, है ना. तुम्हाला काही प्रॉपर्टी घ्यायची आहे अठ्ठावीस टक्के, बरोबर आहे ना. घर घ्यायचं आहे बारा टक्के, असं म्हणजे गोरगरिबांना त्याच्यात सूट होती. आता त्याच्यात सुधारणा झाली, नवीन जीएसटी सुधारणा लिहा त्याच्यात, नवीन जीएसटी सुधारणा. पहिले जुना जीएसटी, जुन्या जीएसटी मध्ये किती टप्पे होते? एक, दोन, तीन, चार, पाच. तो जुना जीएसटी कुठून होता? एक जुलै दोन हजार सतरा पासून. आता नवीन जीएसटी सुधारणा झाली आहे किती तारखेपासून? बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून. नवीन जीएसटी सुधारणा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून. त्याच्यात दोनच स्लॅब आहे, एक पाच टक्के आणि अठरा टक्के, आपल्याला माहिती पाहिजे. भारतीय जनता पक्षाचे नवीन कार्यकारी अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे नवीन कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन, नितीन नबीन भारतीय जनता पक्षाचे म्हणजे बीजेपीचे, भारतीय जनता पक्षाचे नवीन कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा रंजना देसाई. सातव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष ए के माथुर, अशोक कुमार माथुर. सातव्याचं बी माहिती पाहिजे, आठव्याचं बी माहिती पाहिजे.
भारतातील पहिले पी एम मित्रा पार्क, भारतातील पहिले पी एम मित्रा पार्क, धार, मध्य प्रदेश. काय नाव आहे? धार, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश, धार, मध्य प्रदेश. महाराष्ट्रातील पहिले पी एम मित्रा पार्क, शाबास, अमरावती. महाराष्ट्रातील पहिले पी एम मित्रा पार्क, अमरावती. जाऊ दे पुढे. मोबाईल ऍपद्वारे ई मतदान करणारे, मोबाईल ऍपद्वारे ई मतदान करणारे भारतातील पहिले राज्य, भारतातील पहिले राज्य म्हणजे घरूनच मतदान केलं त्यांना ऍप वरून, बिहार. जसं आपण वोट करतो ना बिग बॉस मध्ये, तसं मोबाईल ऍपद्वारे ई मतदान करणारे भारतातील पहिले राज्य बिहार. धावत्या ट्रेनमध्ये एटीएम सुविधा असलेली, धावत्या ट्रेनमध्ये, धावत्या ट्रेनमध्ये एटीएम सुविधा असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. कंसात लिहायचं कोणती बँक? महाराष्ट्र बँक. शाबास. धावत्या ट्रेनमध्ये एटीएम सुविधा असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. हम्म बाकीचं काय रे भारूड भरती राहतं, एवढं वाचायची गरज पडत नाही, जे कामाचं आहे तेवढंच वाचायचं. झालं राष्ट्रीय घडामोडी.